Walmik कराडवर राज्यभरातून फाशीची कारवाई व्हावी अशी मागणी होत असताना त्याच्या अडचणीत आता आणखी वाढ होऊ शकते. धाराशिवच्या शेतकऱ्यांकडून हार्वेस्टर मशीनसाठी आठ लाख रुपये घेतल्याचा आरोप आहे. चौदा हार्वेस्टर मालकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेल्या निवेदनात हा आरोप करण्यात आलाय.
अ, कसं आहे, महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे व Walmik Karad यांच्या टीमने महाराष्ट्रातील बऱ्याच जनतेचा लूट केलेली आहे. त्यामध्ये दोन हजार अठरापासून जी मशीन, जे ऊस हार्वेस्टरचे जे मशीन आहे ऊस तोडणीचे, त्या मशीनचं अनुदान सबसिडी मिळवून देतो म्हणून महाराष्ट्रातील एकशे एक्केचाळीस व धाराशिव जिल्ह्यातील चौदा मशीनधारकांची घोर फसवणूक केलेली आहे. त्यांनी मुंबईतील नवीवाशी येथील सह्याद्री अतिथीगृहामध्ये बोलावून धाराशिव जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील असे एकशे एक्केचाळीस मशीनधारकांना बोलावून त्यांच्याकडून प्रत्येकी आठ आठ लोक आठ आठ लाख रुपयाची मागणी करून हे आठ लाख रुपये दिल्यानंतर तुमचं अनुदान व सबसिडी तुम्हाला भेटून जाईल असं धनंजय मुंडेंनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही धनंजय मुंडेंना निवेदन दिलं. धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडकडे आठ आठ लाख रुपये देण्यास आम्हाला सांगितलं. ह्या सर्व एकशे एक्केचाळीस लोकांनी धनंजय वाल्मिक कराडकडे आठ आठ लाख रुपये प्रत्येकी दिले मशीनचं अनुदान भेटावं यासाठी. मग आणि आत्तापर्यंत कुठल्याच मशीनधारकाला कुठलीही सबसिडी भेटली नाही अथवा अनुदान मिळालेलं नाही. ते अनुदान सबसिडी तर गेलीच गेली, पण जे व्याजाने सोनं व्याजाने काढलेले सोनं गहाण ठेवून काढलेले आठ आठ लाख रुपये सुद्धा आमचे या गोरगरिबांचे ह्या हड हरामखोरांनी हडप केले. यामुळे आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना भेटलो, एस पी साहेबांना पण निवेदन निवेदन दिलेलं आहे. आम्ही एस पी साहेबांकडे आणि कलेक्टर साहेबांकडे एकच मागणी केलेली आहे, आम्हाला आमचं जे जो आम्ही जे काय दिलंय ते आम्हाला भेटावं आणि या अशा हरामखोरांवर, फसवणूक करणाऱ्या लोकांवर फसवणुकीचे अंतर्गत गुन्हे दाखल करावे, इतकीच आमची कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली आहे.
आमची मागणी एवढीच आहे की धाराशिव जिल्ह्यातील चौदा मशीनधारकांना अ, Walmik Karad आणि त्यांचे अ, धनंजय मुंडे यांनी आम्हाला अ, मुंबई येथे ते सह्याद्री अति अतिथीगृह येथे बोलवून आमच्या मशीन मालकाची घोर फसवणूक केलेली आहे. आम अ, दोन हजार अठरा पासून वंचित असलेली सबसिडी देतो आम्हीच दाखवून आम्हाला सबसिडी मिळावं ह्या हिशोबात अ, त्यांनी प्रत्येकी आठ आठ लाख रुपये Walmik Karad यांच्याकडे सु- सुपूत करा असे सांगितले. म्हणून आम्ही Walmik Karad यांच्याकडे आठ आठ लाख रुपये सुपूत केले आणि एकही रुपया आम्हाला परत भेटलेला नाही. आमची मागणी एवढीच आहे की सबसिडी नाही ते नाही, आम्ही व्याजानं कोणी सोनं मोडून कोणी गहाण काही अ, ठेवून पैसे आणलेले आहेत, आमचे आम्हाला पैसे प- परत भेटावे एवढीच विनंती, आमचं दुसरं काही मागणं नाही.